गांधी तीर्थ निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम आजच भेट द्या गांधी तीर्थ जैन हिल्स जळगाव अधिक माहितीसाठी डब्ल्यू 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 डॉट गांधी फाउंडेशन डॉट नेट वर व्हिजिट करा विकास महामंडळ जळगाव यांच्या अंतर्गत फंडातील शेतकऱ्यांच्या कामाचं काम होतं साडेआठशे कोटी रुपयाची निविदा निघलेली होती ते निविदा आधी रद्द करण्यात आली होती आणि दुसऱ्यांदा सुद्धा ती निविदा रद्द करून ते काम शेसारखंडातून करण्यात येतील असं मला माझे मित्र ललित चौधरी ए व्ही डी पाटलांकडे घेऊन गेले होते किंवा आपण त्याच्यातले पन्नास कोटी रुपयाचे काम साहेब तुम्हाला देतील त्या अनुषंगाने मी विडी पाटील साहेबांना भेटलो त्यावेळेस गोकुळ महाजन साहेब तिथे हजर होते त्यांनी सांगितलं की बाबा तुला पन्नास कोटीचे कामं देतील ॲक्च्युली मी स्वतः दोन तीन वर्षापूर्वी वाढू आविषयक होता माझ्याकडे गाडी वगैरे होते त्याच्यामुळे मी त्या गोष्टीला तयार झालं की बा मला पोकलँड वगैरे घ्यावं लागतील आणि शेतकऱ्याचे कामं मला सहज सोयीस्कर राहतील म्हणून मी त्या गोष्टीला त्यांना भेटलो त्यांनी सांगितलं की बाहे पन्नास कोटीचे कामं आहेत तुम्हाला त्यासाठी पन्नास लाख रुपये साधारणतः खर्च लागेल माझं त्यावेळेस बजेट पंचाळीस लाखाचं होतं मी हो सांगितलं की बा लाख रुपये मी खर्च करू शकतो मग त्यांनी मला सांगितलेलं होतं की वीस लाख रुपये मला रोख स्वरूपात आणि वीस लाख रुपयाचं आर टी जी एस आम्ही ज्या कंपनीला सांगू त्या कंपनीला तुम्हाला आर टी जी एस करावं लागेल वीस लाख रुपयाचं आर टी जी एस ते नंतर करायला सांगणार होते त्याआधी त्यांनी वीस लाखाचं वीस लाख रुपये रोख स्वरूपात मला सांगितलेली होती मी वीस लाख रुपये रोख स्वरूपात शोरे अपार्टमेंट विडी डी पाटील साहेबांच्या घरी घेऊन गेलो होतो त्यानंतर त्यांनी वारंवार पंकज नेमाडे ललित चौधरी यांच्याबरोबर चंदीगड असो मुंबई असो किंवा दिल्ली असो हे जाण्यासाठी तिथे राहण्यासाठी तिथल्या हॉटेलच्या खर्चासाठी जे लागत होते ते मी वारंवार जे जसं सांगण्यात येईल त्याप्रमाणे पंकज नेमाडे यांच्या अकाउंटला टाकत होते आणि मग ते आमचे तिकीटं रिझर्व करून सन आम्ही त्या पद्धतीने आमचा उपक्रम राबवत होत होतो पण जेव्हा आम्ही तिथे जाऊन आलो सगळं फिरून आलो चंदीगडला आम्ही चार हजार कोटी रुपये कॅश बघितली आणि त्या चार हजार कोटी रुपयाच्या कॅशमधून आम्हाला साडेचारशे कोटी रुपये सी फंडाचे मिळणार होते याची शाश्वती झाली त्यानंतर आम्ही मुंबईला वीस लाख मुंबईला रेडी संपली हॉटेलला थांबले रेडी संपली हॉटेलला आमचे जे याच्यामध्ये संधी लेखापाल आहेत सी ए त्या सर्वांची आमची मिटिंग झाली त्यांनी सांगितलं की बुवा होण्यासारखा विषय आहे तुम्हाला वीस लाख रुपये आय टी जी एस करावा लागेल वीस लाख रुपये आधीच मी विडी पाटलांना रोख स्वरूपात दिलेले होते आणि वीस लाख रुपयाचा आर टी जी एस गोल्ड रिवर कंपनी त्यांनी सांगितलेली आहे म्हणजे पंकज नेमाणींनी ने मला ने मेसेज टाकलेला होता माझ्या मोबाईलवर तो आज माझ्या मोबाईलमध्ये आहे मी त्या कंपनीच्या खात्यावरती वीस लाख रुपयाचा आर टी जी एस केलं आर टी जी एस केल्यानंतर त्यांनी मला तिथून त्या बँकेत डीडी बनवला वीस लाखाचा तो वीस लाखाचा डी डी अजयपडे नावाचा होता तो या तक्रारीमध्ये आहे तो डी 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 घेऊन रेडी सनली हॉटेलला ललित चौधरी आणि कंपनीचा एक व्यक्ती असे दोघीजणं पाचशे आठ नंबरच्या रूमला थांबलेत त्याच्यामध्ये दोन डीजेक्ट ललित चौधरीला माहीत होते आणि दोन डिजेक्ट त्या हॉटेलच्या आपल्या कंपनीच्या प्रतिनिधीला माहीत होते त्याच्यामुळे तो डी डी मला सेफ वाटला गुरुवारपासूनचे ते थांबलेले होते शनिवारच्या दिवशी त्या कंपनीचा प्रतिनिधी शोऱ्या चव्हाण सुहास भट आणि पंकज नेमाडे हे चंदीगडला गेले चंदीगडला जी आम्ही कॅश पाहिलेली होती तिथून त्या आर टी जी एस करणार होते ट्रान्झॅक्शन होणार होते आणि शंभर कोटीचं काहीतरी ती देवाणघेवाण होती होते पण ते शंभर कोटीची देवाणघेवाण काहीतरी प्रॉब्लेम आल्यामुळे त्यांनी तो विषय स्टॉप केला वाटतं सोमवारी ज्या वेळेस आम्ही का बँकेत गेलो बँकेत गेल्यानंतर अकरा वाजेचा आमचा जो टायमिंग होता तो स्लॉट निघून गेला असं त्यांनी मला सांगितलं की बा हा जो वेळ असतो अमोठा आय टी त्याच्यासाठी स्लॉट बुक करावा लागतो स्लॉट बुक करण्यासाठी जो आमचा वेळ होता अकरा ते बारा तो निघून गेला असं सांगितल्यामुळे एक ते दोन वाजेच्या दरम्यान आपला आता दुसरा स्लॉट होईल असं सांगितलं आहे आणि त्या स्लॉटमध्ये जर का तिथे चंदीगडला आपला पैसे उपलब्ध नसले तर तिथे व्यंकटेश नामक एक व्यक्ती आलेला होता त्या व्यंकटेश हा किरीट सोमय्या यांचे म्हणजे किरीट सोमया साहेबांचे सहाशे कोटी रुपये त्या व्यंकटेशकडे असल्याचं मला त्यावेळेस सुहास भट्ट पंकज नेमाडे यांनी सांगितलं की बाबा यांच्याकडे किरीट सोमया यांचे सहाशे कोटी रुपये आहेत आपण आपल्या ठाण्याच्या एम आय डी सीतून आपला आर टी जी एस करून घेऊ साडेचारशे कोटी रुपयाचं मी म्हटलं असेल मी तयार झालो त्या गोष्टीला त्यानंतर दोन वाजेपासून तर मी अडीच वाजेपर्यंत तिथे वाट पाहिली नंतर आम्ही हॉटेलला गेलो हॉटेलला गेल्यानंतर परत त्यांना वारंवार वारंवार त्या गोष्टीची चौकशी केली की बाबा आर टी जी एस कधी होतं आहे आर टी जी एस कधी होते त्याच्यानंतर रात्री पंकज नेवाण यांचा फोन बंद होता विडी पाटलांनी त्यावेळेस कॉल केला आणि सांग ललित चौधरीला सांगितलं की बा आपण याविषयी सकाळी सविस्तर बोलू मंगळवारी तिथे बोलणं झाल्यानंतर मंगळवारी सकाळ झाल्यानंतर मला ललित चौधरीला विडी पाटील साहेबांचं बोलणं झालं की बा आता तुम्ही आज काही थांबू नका त्याचा आर टी जी एस गुरुवारी होणार आहे म्हणजे मंगळवारी आम्ही मुंबईहून त्या मुंबईला मी चेकआउट केलं रेसिडेन्स ब्ल्यू रेडिसन ब्ल्यू हॉटेलमधून आणि नाशिकला महानुभाव भावाचं मंदिर आहे तिथे व्ही डी पाटील साहेब मी आणि ललित चौधरी थांबूनच्या परत चर्चा करणार होते ते पण मुंबईलाच होते पण ते त्यावेळेस आमच्याबरोबर आटेल नव्हते ते कुठेतरी चर्च का विटी साईड कुठेतरी थांबलेले होते नाशिकला आम्ही जवळजवळ जोर अर्धा पाऊन तास त्यांची वाट पाहिल्यानंतर त्यांनी परत ललितला सांगितलं की तुम्ही वाट काही पाहू नका तुम्ही निघा गुरुवारी आय टी जस होणार आहे त्याच्यावरूनचंद्र गुरुवार गेल्यानंतर परत वारंवार तेच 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 आणि मग पंकज नेवाड्याने मी दाखवल्याप्रमाणे पंकज नेवाड्याने चार ऑक्टोबरला चार ऑक्टोबरला आ आपलं ट्रान्झॅक्शन होणार आहे असं सांगितलं पण चार ऑक्टोंबरला काहीतरी ट्रान्झॅक्शन झालं नाही म्हणून मी वारंवार वारंवार ललित चौधरीच्या मागे लागलं किंवा सत्यता काय आहे या गोष्टीतली काम मिळणार आहे का नाही मिळणार आहे नसेल मिळेल तर पैसे परत द्या ते पैसेसुद्धा आले नाही काहीच आलं नाही शेवटी बारा तारखेला बारा एक दोन हजार चोवीसला मी एस पी साहेबांकडे सर अर्ज दाखल केला त्याआधीसुद्धा ललित चौधरीला फोन केला त्याने विडी पाटलांशी बोलला पण ते त्यांच्या मगरुडीमध्ये मस्तीमध्ये व्ही पाडलीच तर ब्रँड मोठा माणूस आहे सगळे मंत्री संत्री त्यांना ओळखतात त्याच्यामुळे त्यांना त्या ते गोष्टीचा कोणतं भय किंवा धाक नसेल आणि माझ्या मते ते ते ज्या ॲरोमध्ये ते योग्य आहेत कारण मी ते बघितलं आपल्या या आर्थिक गुन्हे या विभागात ज्यावेळेस चौकशी झाली मी बारा तारखेला अर्ज दिलेला होता हे स्वराजकुमार साहेबांनी पण दोन तास माझ्याकडून ते संदर्भ संपूर्ण माहिती ऐकून घेतली होती बरं त्याच्यानंतर मला आर्थिक गुन्हे विभागात चार पाच वेळेस बोलवण्यात आलं त्यांनी मला चार पाच वेळेस सुदान काकडे म्हणून त्यांनी सांगितलं व्ही डी पाटील साहेब आहेत तुमचं काय असेल ते आपण बोलून घ्या साहेबांच्या विरोधात गुन्हा दाखल होणार नाही म्हणून मी सांगितलं तुम्ही गुन्हा दाखल करावे आहे तुम्ही करा असं करता करता त्यांनी कोणत्याच प्रकारची चौकशी केली मला लढत नाही शेवटी आठ पाचला आम्ही अर्ज दिला परत स्मरणपत्र दिलं त्यांना की बुवा ही चौकशीचं काय झालं आठ तारखेला स्मरणपत्र दिल्यानंतर त्याच्यावर कुठेतरी चौकशी झाल्याचं सुरुवात झाल्याचं असं वाटलं आणि मग मला एकतीस तारखेला पंकज नेवाड्यांचा दीड वाजेला मला बँकेचा मेसेज आला तीन लाख ब्याण्णव हजार रुपये माझ्या खात्यात जमा झाल्याचा मी बघितलं पं पैसे कोणाचे आले तर पंकज नेवाड्यांनी माझ्या खात्यात तीन लाख ब्याण्णव हजार रुपये टाकलेले होते मी जसे ते पैसे आले तसं एस पी साहेबांना पत्र दिलं की हा मुद्देमाला आहे तीन लाख ब्याण्णव हजार पाच लाखापैकी जमा झालेला या पैशांचं मी काय करू मला त्याच्यावर कोणतंही पत्र किंवा कोणताही जबाब मिळाला नाही एकतीस तारखेला पैसे जमा झाल्यानंतर चार तारखेला डायरेक्ट मला समजपत्र दिलं आर्थिक गुन्ह्या शा, गुन्हे शाखेच्या काकडे साहेबांनी की तुमचा अर्ज दप्तरी फाईल करण्यात येत या आहे याच्यामध्ये तुम्हाला फसवण्यात आलेलं आहे तुमची शेतकऱ्यांच्या काम सांगून तुमचं फसवणूक झालेली आहे असं त्यांनी दिलेलं आहे पण त्यामध्ये व्ही डी पाटील वगैरे सहा जणांचा सहभाग दिसून येत नाही त्या चार तारखेच्या पत्राला मी त्यांना परत पत्र दिलेलं आहे की आपण आरोपींना वाचवण्याचा प्रयत्न करीत आहात शोरेश चव्हाण किंवा गोल्ड रिव्हर कंपनीचे कोणतेही डायरेक्टर यांच्याशी माझा फोनवर आजपर्यंत कुठलंही संभाषण झालेलं नाही सौरे चव्हाण आणि मी फक्त एकाच वेळेस फोनवर बोललेलं आहे ज्या दिवशी तो चंदीगडून माझ्या मा रूममध्ये झोपायला आलेला होता त्या दिवशी त्याच्या व्यतिरिक्त आमचं कोणतंही संभाषण नाही मी एक काकडे साहेबांना तोंडीसुद्धा चार वेळेस सांगितलं होतं माझ्या मेसेज मेसेजसुद्धा मी त्यांना दाखवले होते की पंकज नेमाड्याचे मेसेज आहे माझ्या याच्यामध्ये मा पंकज नेमाडे आम्ही कुठे कुठे फिरले ट्रान्झॅक्शनचा मेसेज आहे पण त्यांना त्यांना वाचवायचं होतं त्यांनी ते पद्धतीनं वाचवलं त्यांनी सांगितलं की दोन लोकांच्या विरोधात तुम्हाला तक्रार दाखल करावी लागेल तुमचा अर्ज दप्तरी फाईल करण्यात येत आहे दप्तरी फाईल करण्यात आल्यामुळे मी शेवटी मग न्यायालयात धाव घेतली न्यायालयाने माझी बाजू ऐकून घेतली आणि आठही आरोपींवर गुन्हा दाखल करण्याचे आदेश दिले आहेत ना ना केला नाही अजून मंगळवारी नऊ तारखेला ऑर्डर झालेली आहे अजून सुद्धा गुन्हा दाखल केलेला नाही काल सात वाजून दहा मिनिटांपासून सात वाजून पन्नास मिनिटांपर्यंत मी पोलीस स्टेशनला होतो ज्ञानेश्वर पाटील म्हणून ठाणे अंमलदार होते त्यांना आम्ही सांगितलं म्हटलं साहेब हे पत्र आहे कोर्टाचे ऑर्डर आहे त्यांनी सांगितलं आमच्या आवक झालेला आलेलं नाही आम्ही आल्यानंतर याच्यावर चौकशी करू मग आम्ही गुन्हा दाखल करायचा की नाही करायचा असा निर्णय घेऊ म्हटलं साहेब ती कोर्टाचा ऑर्डर आहे आदेश आहे त्यांनी सांगितलं आम्हाला ते काही माहीत नसतं आम्ही आमची चौकशी करू आणि मग निर्णय घेऊ आम्ही तुम्हाला मंगळवार किंवा बुधवारी बोलू मग आता जर का अशा पद्धतीने जर का उत्तरं येणार असतील त्याच्यामुळे मला आज आपल्यासमोर सगळ्या भावना व्यक्त कराव्या लागत आहे